दिनांक ८ मार्च २०२५ रोजी रेषा शिक्षण संस्था येथे फळांचा दिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. रेषा गुरुकुल डे केअर व उपक्रमच्या सर्व विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला. या दिवशी फळांची सजावट करण्यात आली. काही विद्यार्थी फळांचा वेष करून आले होते.
खाते हैं, लाल हरे सेब है, मीठे सेब खाते हैं. देखो केले कितने हैं, पीले हरे केले हैं, तमिलनाडु से आए हैं, मीठे मीठे केले हैं. आई देखो चेरीज, छोटी गोल चेरीज, कश्मीर से आई चेरीज, आई देखो चेरीज.
रेषोद्यान आणि बालोद्यानच्या विद्यार्थ्यांनी फळांची माहिती सांगितली.
नमस्कार, माझे नाव आहे अन्वी शिमाले. स्ट्रॉबेरीची गाणं. नमस्कार, माझे नाव आहे कुणाल डिंगे. मी आज तुम्हाला ॲपलचा बारा शिकवणार आहे. ॲपल. शिवानी दिलीप साय पाटील. आज मी तुम्हाला मँगोबद्दल एक माहिती सांगणार आहे. मँगो हा फळांचा राजा आहे. मँगोचा कलर हा येलो असतो. आईस्क्रीम असते. मँगोचं मिल्कशेक असतं. मँगोची चॉकलेट असते. मँगो गोड असतो. आमरम, कदलीफलम, सीताफलम, नारिकेलम, अर्जुनम, मधुकरकटी, apple, mango, banana, watermelon, custard apple.
Devyani Dilip Sawale Patil. मी आज तुम्हाला पेरूची माहिती सांगणार आहे. संस्कृतमध्ये मी हे म्हणणार आहे. खर्जुरम, नारिकेलम, सेवम, कदलीफलम, द्राक्षा, अंजीरम,
Apple, mango, orange, banana, watermelon, cherry,
आता मी तुम्हाला 5 फळांचे नाव मराठीमध्ये सांगणार आहे. सफरचंद, आंबा, खरबूज. मी आज पेर बनवून आली आहे. मी आज तुम्हाला पेरची माहिती सांगणार आहे. पेर आपल्या आरोग्यासाठी चांगला असतो. पेर हा एक छोटा फळ आहे. पेरमध्ये खूप कॅल्शियम असतं. पेर मला खूप आवडतो. ज्यूस असतो, आईस्क्रीम असते.
आज नमस्कार, माझं नाव आहे हार्दिक नरेंद्र खैरनार. आज फळांचा दिवस आहे. फळं हे गोड आणि आंबट असतात. आता मी तुम्हाला संस्कृतमध्ये फळांची नावं सांगत आहे. द्राक्षा, फणसम, अंजीरम, नारिकेलम, खर्जुरम. तुम्हाला इंग्लिशमध्ये फळांची नावं सांगत आहे. Apple, banana, mango, watermelon, grapes. आता मी तुम्हाला हिंदीमध्ये नावं सांगत आहे. सेब, अंगूर, नारळ.
फळांमुळे आपल्याला शक्ती येते. फळं हे आपले आरोग्यासाठी खूप चांगले असते. ज्यूस बनवता, जेली बनवता, चॉकलेट बनवता, मिल्कशेक बनवता असे असतात. तुम्हाला फळांचे संस्कृतमध्ये नावं सांगत आहे. कदलीफलम, खर्जूरम, दाडिकेलम, फलम, द्राक्षाफलसम, अंजीरम. मी तुम्हाला आता इंग्लिशमध्ये फळांचे नावं सांगत आहे. Banana, watermelon, strawberry, grapes. आज मी ॲपल बनवून आली आहे. ॲपल हे फळ असतं. ॲपलचा रंग लाल असतो. चा ज्यूस बनवतात, जेली बनवतात, चॉकलेट बनवतात, मिल्कशेक बनवतात असे असतात. धन्यवाद.
रेषोद्यान व बालोद्यानच्या विद्यार्थ्यांनी इंग्लिश व संस्कृतमधून फळांचे गाणे म्हटले.
Apple round and red, round and red, round and red. I am an apple round and red, round and eat me every day and keep a doctor away. Banana yellow and long, yellow and long, yellow and long. I am a banana yellow and Taste me and sweet. I'm a melon, green and big, green and big, green and big. I'm a melon, green and big, with lots of lots of seeds. I'm an orange, round and round, round and round, round and round. I'm an orange, round and round, and I grow on a tree. I'm a strawberry, fresh and red, fresh and red, fresh and red. I'm a strawberry, fresh and red, and I good for health. Today, I am today, Sarve vipanyam, I am today. Vipanyam jale labate kem, phalani khalu, madhu madhurani, phalani khalu, madhu madhurani, phalani khalu, madhu madhurani, phalani khalu, madhu madhurani. I am kadali narangam, sevam badaram sitafalam, amlam kadali narangam, sevam badaram sitafalam, दाडिमं जम्बुफलं, दाडिमं जम्बुफलं, द्राक्षाफणसम् अंजीरं, द्राक्षाफणसम् अंजीरं, नारिकेलं खरजूरं, नारिकेलं खरजूरं, मधुकर्कटिकालिङ्गं, मधुकर्कटिकालिङ्गं. I am today, I am today,
बोला. day care व उपक्रमच्या विद्यार्थ्यांनीही फळांची माहिती सांगितली.
आणि आज मी पेरूबद्दल माहिती सांगणार आहे. पेरू बाहेरून हिरवा असतो आणि आतून पांढरा किंवा लाल असतो. पेरू कापल्यावरती त्याच्या आतमध्ये छोट्या छोट्या बिया असतात. पेरू झाडावर उगतं. पेरूची आईस्क्रीम आणि ज्यूस पण बनतो. धन्यवाद.
माझे नाव प्रीतल भूषण चौधरी आहे. आज फ्रूट डे आहे. मी बनानावर बोलणार आहे. बनाना हा येल्लो कलरचा असतो आणि मधून व्हाईट कलरचा असतो. बनानाचं चॉकलेट मिल्कशेक बनवतात. धन्यवाद.
हॅलो, मी फणस आहे. आज मी तुम्हाला फणसाबद्दल माहिती सांगणार आहे. फणस हे मोठं फळ आहे. फणसाला काटे आहेत. फणसाचं झाड मोठं आहे.
फणस कापताना त्याच्यात गोल गोल गरे असतात, गऱ्यांच्या आत बिया असतात, ते त्याचं बियांना म्हणतात अथया. तर फणस कापताना फणसाला तेल आणि सुरीला तेल आणि हातांना तेल लावतात, कारण की ते चिटकतं आणि निघत नाही. आणि फणस हे पोटासाठी आणि डोळ्यांसाठी आणि डायबिटीससाठी उपयोगी आहे. फणसाचे वेफर्स बनतात आणि उरलेल्या कच्च्या फणसाची भाजी बनवतात.
ताईंनीही सर्व विद्यार्थ्यांना फळे खाण्याचे फायदे सांगितले.
चिक्कू, द्राक्ष, संत्र, अजून काय असतं? ड्रॅगन फ्रूट आहे, किवी आहे, पपया. हे सगळे फळं आपण खाल्ले पाहिजे. या फळांमधून आपल्याला व्हिटॅमिन सी, मिनरल्स आणि वेगवेगळे आपल्याला न्यूट्रिएंट्स मिळत असतात. म्हणून मला हे फळ आवडत नाही असं म्हणायचं नाही. सगळे फळं खाल्ले तर तुम्ही कसे होणार आहात?
सर्व विद्यार्थ्यांनी मिळून फळांचे गाणे म्हटले.
नागपूरच्या संत्र्याची
वसईच्या
मोठा मान, केळीचे शिकरण लागते छान, आंब्याचे गोडे हिरवी लई लई सस्ती
पैशाला पुरेत गप्पा, तुम्ही थांबा.
अशा पद्धतीने सर्वांच्या सहभागाने हा फळांचा दिवस उत्साहात संपन्न झाला.
संतरे की अब आई बारी.